नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 6 फेब्रुवारीला म्हणजेच परवा मंगळवारी आलेली आहेत षटतिला एकादशी. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी विष्णू देवतांची पूजा केल्याने आपल्याला पुण्य प्राप्त होते. वर्षभरामध्ये एकूण 24 एकादशी येतात. प्रत्येक महिन्यात दोनदा एकादशी येते आणि भगवान विष्णूंच्या पूजेसाठी ही तिथी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. ज्या घरामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते ते घर माता लक्ष्मी सोडून कधीही कुठे जात नाही. त्याचबरोबर असं म्हटलं जातं की या षटतिला एकादशीचं व्रत केल्याने, त्याचबरोबर विधिवत पूजा केल्याने व्यक्तीचे सर्व प्रकारचे दुःख दूर होतात आणि व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख शांती ही येते. म्हणून आपल्याला शक्य झालं तर आवर्जून या एकादशीचं व्रत हे करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरीही चालेल. शक्य झालं तर पवित्र गंगेवरती स्नान करा, कारण या दिवशी दान आणि स्नान या दोन गोष्टींना अतिशय महत्त्व दिलेले आहे. यामुळे तुम्ही आवर्जून पवित्र गंगेवरती स्नान केलं तरीही चालेल आणि नाहीतर तुम्ही घरी स्नान केलं तरीसुद्धा चालेल. स्नान झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघर देवतांची पूजा करायची आहे, भगवान विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहे, जसे की पिवळे फुलं, पिवळ्या कलरचे नैवेद्य. त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशीपत्र हे अतिशय प्रिय आहेत. यामुळे तुम्ही एक तुळशीपत्र अर्पण करताना आपली इच्छा मनोमन व्यक्त करून तुळशीपत्र अर्पण करा, निश्चित आपली इच्छाही पूर्ण होईल. आणि यानंतर आपल्याला काही उपायसुद्धा करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. तर आपल्याला गाईला अशी एक वस्तू ही खाऊ घालायची आहे, कारण षटतिला एकादशी दिवशी गाईला विशेष महत्त्व दिलं जातं. यामुळे सर्व अडचणी, कर्ज, दारिद्र्य हे नष्ट होईल आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. जर आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी असतील, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच आयुष्यामध्ये छोट्या मोठ्या अडचणी या असतातच आणि या अडचणी दूर करण्यासाठी बऱ्याच वेळा आपण प्रयत्नही करत असतो. अनेक वेळा आपल्या काही अडचणी दूर होतात आणि काही अडचणी आपल्या या दूर होत नाही. त्याचबरोबर आपल्यावरती एखादं कर्ज असेल, मग आपण कर्ज हे चांगल्या कामासाठी घेतलेलं असेल किंवा वाईट कामासाठी घेतलेलं असेल, बरेच लोक चांगल्या कामासाठीच कर्ज घेत असतात. तर हे कर्ज आपण घेतल्यानंतर ना ते आपण फेडण्याचा प्रयत्न करतोय, पण आपल्याकडनं कर्ज हे फिटलं जात नाही किंवा कर्ज फेडण्याचा योग्य मार्ग आपल्याला मिळत नाही आहे किंवा कर्ज फेडण्याइतके पैसे आपल्याकडे येत नाही आहे. तर अशावेळी तुम्ही हा उपाय जर केला तर निश्चित तुमच्या सर्व प्रकारच्या कर्जातून मुक्तता होईल.
त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आलेली लक्ष्मी ही टिकत नाही, आलेला पैसा हा पुन्हा घराच्या बाहेर निघून जातो. जिथे आपल्याला 500 रुपये खर्च करायचे असतात त्या ठिकाणी आपले 1000 रुपये खर्च होत असेल, यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी आणि दारिद्र्य हे आलेले असेल, आर्थिक समस्या म्हणजेच पैशांच्या अडचणी आपल्या घरामध्ये येत असतील तर हा उपायसुद्धा तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घराची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत भांडणं, मतभेद, कलह यासारख्या गोष्टी घडत असेल, आपल्या मुलांची प्रगती होत नसेल, मुलं ऐकत नसेल, मुलं सतत आजारी पडत असेल, आपल्या पतीची प्रगती होत नसेल, पतीला प्रत्येक कामामध्ये अपयश येत असेल तर तुम्हाला हा जे उपाय मी सांगणार आहे तर ते आवर्जून परवाच्या दिवशी म्हणजे मंगळवारी षटतिला एकादशीच्या दिवशी करायचे आहेत. मंगळवार हा अतिशय चांगला दिवस आहे आणि या दिवशीच ही एकादशी आलेली आहे. या एकादशीच्या दिवशी अतिशय दुर्मिळ असे शुभ योग जे आहेत तर हे तयार झालेले आहेत. यामुळे या एकादशीला विशेष महत्त्व दिलं जातं आणि या दिवशी गोसेवेला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. सगळ्यात पहिला उपाय आपल्याला करायचा आहे, जर तुमच्या घरावरती कर्ज असेल, घराचं कर्ज असेल, गाडीचं कर्ज असेल किंवा इतर पर्सनल कर्ज असेल किंवा मुलांच्या शिक्षणासाठी घेतलेलं लोन असेल तर या कर्जातून लवकरात लवकर मुक्तता होण्यासाठी तुम्हाला या एकादशी दिवशी 11 चपाती बनवायच्या आहेत. गव्हाचं कणिक मळायचं आहे, त्या कणकेच्या छोट्या छोट्या तुम्हाला 11 चपात्या बनवायच्या आहेत आणि प्रत्येक चपातीवरती तुम्हाला थोडी थोडी साखर ठेवायची आहे. एका ताटामध्ये या सगळ्या चपात्या घ्यायच्या आहेत, एक ग्लास भरून घ्यायचा आहे, एक दिवा घ्यायचा आहे, दिव्यामध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे किंवा तेल घालायचं आहे. यानंतर सर्वप्रथम तुम्हाला हे ताट आणि ग्लास घेऊन तुमच्या देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. तिथं तुम्हाला हे नैवेद्य ठेवायचे आहेत, म्हणजे ह्या 11 ज्या पोळ्या आहेत ह्या ठेवायच्या आहेत. भगवान श्रीहरी विष्णूंना तुम्हाला प्रार्थना करायची आहेत, माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहेत की तुमच्यावर असणाऱ्या कर्जातून लवकरात लवकर मुक्तता होण्यासाठी प्रार्थना करायची. थोडा वेळ तुम्हाला जे ताट आहे ते तिथेच ठेवायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा. हे सगळं करायच्या अगोदर देवघरातला दिवा तुम्हाला अगरबत्ती दिवा लावून घ्यायचा आणि यानंतरच तुम्हाला ही सेवा करायची आहे. यानंतर हे ताट उचलायचं, हा ग्लास घ्यायचा, एक दिवा घ्यायचा आणि हे घेऊन तुम्हाला गाईपाशी जायचं आहे. गाईपाशी गेल्यानंतर तुम्हाला ते पाणी जे आहे ते गाईच्या पायांवरती ओतायचं आहे, दिव्याने गाईला ओवाळायचं आहे आणि यानंतर या ज्या साखर ठेवलेल्या ज्या 11 चपात्या आहेत या तुम्हाला गाईला खाऊ घालायच्या आहेत आणि खाऊ घालत असताना तुमची इच्छासुद्धा तुम्हाला व्यक्त करत तुम्हाला या चपात्या खाऊ घालायच्या आहेत. चपात्या खाऊ घातल्यानंतर ना गाईला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारत असताना सुद्धा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणायचं आणि तुमची इच्छा व्यक्त करायची. त्याचबरोबर जर तुम्हाला गाईच्या पायाखालची माती जर घेता आली तर आवर्जून थोडीशी माती घ्या, ती तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावरती टिळक तुम्ही लावायला विसरू नका. हा उपाय फक्त तुम्हाला कर्जमुक्तीसाठी करायचा आहे. कुठल्याही प्रकारचं कर्ज असेल तर त्यातून लवकर मुक्तता होण्यासाठी. त्याचबरोबर त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैशांच्या अडचणी येत असेल, दारिद्र्य असेल, घरामध्ये मुलांची भांडणं होतात, नवरा बायकोची भांडणं होत आहे किंवा पतीला कोणत्या कामामध्ये यश मिळत नसेल किंवा इतर कुठल्या अडचणी तुमच्या घरामध्ये असतील तर या सर्व प्रकारच्या अडचणीतून मुक्तता मिळवण्यासाठी तुम्हाला हा दुसरा उपाय करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे सेम तुम्हाला 11 चपाती बनवायच्या आहेत, परंतु या चपातीवरती तुम्हाला गूळ ठेवायचा आहे, साखर ठेवायची नाही. यानंतर ह्या 11 चपात्या ताटात घ्यायच्यात, एक ग्लास भरून घ्यायचा, एक दिवा घ्यायचा, आपल्या देवघरासमोर बसायचं, सांगितलेली सेवा तुम्हाला करायची आहे. यानंतर तुम्हाला ह्या चपात्या ज्या आहेत तर या तुम्हाला गाईला खाऊ घालायच्या आहेत. सांगितल्याप्रमाणे एक चपाती खाऊ घालायची, तुमची इच्छा बोलायची आणि यानंतर तुम्हाला अशा 11 चपात्या खाऊ घातल्यानंतर 11 प्रदक्षिणा मारायच्या आणि तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवता वास करतात आणि अशावेळी जेव्हा तुम्ही हे उपाय करतात तेव्हा 33 कोटी देवांची कृपा तुमच्यावरती प्राप्त होते आणि तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. गाईचं स्थान जे आहे तर ते सर्व देवतांपेक्षा उच्च कोटीचं स्थान मानलं जातं. यामुळे तुम्ही फक्त गाईची सेवा केली, दररोज तुम्ही गायची सेवा केली, तुमच्यावरती कुठलेही संकट अडचणी या येणार नाही आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा ज्या आहेत त्यासुद्धा पूर्ण होतात. कारण षटतिला एकादशी दिवशी 11 या संख्येला अतिशय महत्त्व दिलं जातं. आपल्या देवदेवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी 11 ही जी संख्या आहे तर ही अतिशय उत्तम मानली जाते आणि म्हणूनच आपल्याला 11 ज्या चपात्या आहेत तर या घ्यायच्या आहे. अगदी तुम्ही छोटे छोटे घेतल्या तरीही चालेल. जर तुमच्या घरी गाय नसेल तर अशावेळी तुमच्या देवघरामध्ये गायीची मूर्ती असेल तिथेसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात. यानंतर तुम्हाला हे नैवेद्य म्हणून ठेवलेल्या ज्या चपात्या आहेत तर या तुम्हाला स्वतः घरामध्ये प्रसाद म्हणून ग्रहण करायचे आहेत. गाय नसेल तर, असेल गाय तर गायीला तुम्हाला खाऊ घालायचे आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.